रोशने, पाहिजो घरी, हा? मी नाही का शकुनीबाईच्या घरी जातो, तिथं गणपतीची मीटिंग आहे म्हणते, तर जातो मी तिथं. काय होते ना काय नाही, तर काय करणार आहे काय नाही करणार आहे. आता गणपती विसर्जन राहील का नाही, तर मी म्हटलं जाऊन येतो तिथं, सगळ्या जणांनी बोलावलं तर. आ, तू पाहिजो घरी. नाही, मला थोडीशी चूल पेटून दे ना, चूल पेटून द्या आणि मग जा लागेच. सिलेंडर गेलं जी, स्वयंपाक गी झाला आहे, पण नाही का पाणी मांडतो म्हटलं आंघोळ करायला, तर सिलेंडरच चाललं गेलं. थोडीशी दे ना चूल पेटून. सूरज गेले सिलेंडर आणाले. काऊन वा? पेटव ना. वा रे वा, शेतकऱ्याची पोरगी होऊन तिला चूल नाही पेटवता येत. वा रे वा पोरगी. माझी आई, पेटवता येते मला चूल, चूल पेटवता येते, असं काही नाही, पण मग खाली बसा लागते ना जी आई, तर नाही का लय त्रास होते मले. आणि दोन्ही टोंगयावर असं खाली बसा लागते का नाही, तर म्हणून म्हणलं मी, मला पेटवता नाही येत तर काय, मला सर्वेच काम येते, असं काही नाही. अरे, <laughs> सर्वेच काम येते का तुला, आहे ना? <laughs> आणि चंदा बिन पालतच बोंबलते मग, हा? माय पोरगी काम नाही ऐकत, काम नाही ऐकत, काम नाही ऐकत करून, हा? <laughs> चल, चल देतो चूल पेटून, चल. आणि सूरज गेला का? कधीपर्यंत येतो म्हणे तो सिलेंडर घेऊन? नंबर पहिलेच लागला होता, येऊनच राहते, रस्त्यानंच आहे ते. फोन केला होता मी, येऊन राहिले. पण मी म्हटलं तैवरी वाट कायले पाहू, सिटीतून येतपर्यंत टाइमच होणार, म्हणून म्हटलं मी माई आंघोळ राहिली व्हायची. हा, तर तुम्हाला पाणी मांडून ठेवतो म्हटलं मी, तुम्ही जाऊन या तिकडून. बरं बरं, ठीक आहे, चल चल, तुले चूल पेटून देतो. आणि भर गंज, मी देतो चूल पेटून. तैवरी चूल पेटवतो, तू गंज भरून घेऊन ये. हो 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 हो, जा जा, तुम्ही पेटवा, मी ठेवतो गंज गिंज, तुम्ही फक्त पेटून द्या मला चूल. बरं बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे.
माय नशीब काऊन एवढं बेकार आहे जी सागरजी? हा? काऊन एवढं बेकार आहे जी माय नशीब? हा? जिथं गेलं तिथं तसंच मायवाला. हा? पहिलचे लोक नव्हते चांगले मायवाले, इथं नवरा चांगला असून सासू मायवाली अशी काऊन करते जी तुमची आई मायासोबत? हा? मी तर प्रेमानंच वागून राहिली होती. मला असं वाटलं मी प्रेमानं वागीन बा तुमच्या आईसोबत, तर तुमची आई माझ्यासोबत चांगली राहीन म्हटलं. हा? कायची चांगली? हा? काय करू, माय नशिबात सुखच नाही आहे असं वाटते.
राणी, तू नाराज नको होऊ, तू नाराज नको होऊ, त्यासोबत मी हाव ना. तू कायले टेन्शन घेतो मग? त्यासोबत मी हाव ना. मग माई कशी वागू दे, मला माहित आहे ना आता तेव्हाची कशी वागली न कशी नाही तुझ्यासोबत. तर हे सगळं संधीच होय, नाही तर आई एवढी नाही आहे, संधी लय शायनी आहे, येऊ तर दे तिले.
तुम्हाला बरं झालं ना माहित पडलं तर. हा? आईचं ना संध्याचं कारस्थान, नाही तर मी ना, तुम्ही तर मलाच वाईट समजत होते, तुम्ही तर मलाच वाईट समजत होते. तुमच्या नजरेतून मी उतरली असती तर झालं असतं मग. हा, कोणा कोणाकडे पाहिलं असते. एक तुम्ही ना माझे आई वडील सोडले तुमच्यासाठी, माय बाबा अजूनही बोलत नाही.
हा, काय केलं असतं मी? हा, तुम्ही सांगा बरं.
राणी, तुले काय माय प्रेम एवढं कच्चं वाटून राहिलं का? भलेही मला त्यावेळेला थोडाफार राग आला होता तेव्हा, जेव्हा मला माहित नव्हतं माझ्या आईचं काही तो, हा, पण मी काही तुला सोडणार होतो का मग लगेच? हा, तिला काय वाटते का तुले माझ्या नजरेतून उतरलं तर मी दुसरं लग्न करीन, आहे का नाही? हा, आणि तुला हाकलून देईन. किती काही काही झालं तरी मी तुला काही कधीच हकलणार नाही आणि कधीच सोडणार नाही, हे गोष्ट लक्षात ठेव. किती काही काही केलं तरी. हा, आणि तुला माझ्यावर एवढा विश्वास असायला पाहिजे. तू टेन्शन नको घेऊ, तू काय नाही टेन्शन घेतो, मी आहो ना त्यासोबत. आणि आपण चाललो ना आता. हा, 2 दिवस थांब फक्त, हे विसर्जन होऊ दे गणपतीचं. मी सांगितलं आहे माझ्या मित्राले गित्राले रूम पाहासाठी, रूम पाहून राहिले ते, आणि लगेच 1-2 दिवसात आपण रूम पाहू आणि चाललो जाऊ इथून. आणि नाही म्हणते ते वाली माई, नाही म्हणते तुले, मग मी काय तुले हात धरून आणला तू यावाला तर काही सोडासाठी आणला का? हा, शिक्षक होय ना मी, काही पागल आहे का मी?
तुम्ही आहे म्हणून बरं आहे मायवालं या घरात. आ, माय काय चुकलं जी सागरजी, तुम्ही सांगा बरं, काय चुकलं? हा, सगळं आईचं मी करत होती. हा, जसं जसं म्हटलं 2-3 दिवस, 4-5 दिवस चांगले वागले तुमची आई माझ्यासोबत आणि मग तुमच्या समोर प्रेमानं वागे आणि नंतर नंतर माझ्यासोबत येडच वाढव का तो कुताव का तो कुताव करत होते आई, चांगलंच नाही वागत होते. हा, आता बरं झालं तुम्ही ऐकलं त्याचं तर, नाही तर मायवालं काय झालं असतं?
काहीच नसतं झालं तुझ्याला. काय झालं असतं? लग्न म्हणजे काय खेळ होय का? हा, कोणी काही सांगितलं ना, कोणी काही हे केलं तर सोडणार आहे मी तुले? कधी सोडणार नाही मी तुले, काही झालं तरी. हा, काही झालं तर नाही सोडणार तुले.
आई वा, आई वा, आई वा, अरे बापरे बापरे बापरे, पडली रे, देवा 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 देवा, अरे बापरे, लागलं रे, लागलं रे, लागलं रे. अहो सागरचे बाबा, अहो सागरचे बाबा, इकडे यावं, लागलं म्हणलंय जोरात, पडली व, घसरली हो मी, पायरीहून घसरली व. सागरचे बाबा, यावं यावं, लवकर लवकर यावं. मरतो माय, मरतो.
सागरजी, आईचा आवाज होय का जी हा? आ, आईचा आवाज होय का? हा, काहून अशा बोंबलून राहिले हा? जा बरं तुम्ही पाहून या बरं, जा बरं.
अहो, आईचाच आवाज होय काय का? थांब बरं, मी जाऊन पाहतो. थांब बरं, मी जाऊन पाहतो.
थांबा, मी बी येतो, मी बी येतो. काय झालं जी, एवढ्या जोरा जोरात ओरडून राहिले ते?
तू नको येऊ, तू नको येऊ, तू नको येऊ, मी पाहतो, मी पाहतो तिले काय आहे काय नाही आहे तर. काहून अशी बोंबलून राहिली तर, का नाटकं करून राहिली का तर काय माहित आई. हा, तू नको येऊ, तुले पाहिलं गेलं तर अजून शिवा देणं चालू करण मग ते. थांब तू, थांब, मी पाहून येतो.
बरं ठीक आहे, जा मग तुम्हीच जा.
अरे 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 अरे, आई पडली का वा? आई पडली का? अरे बापरे, हे तर पडली चांगली. अरे बापा.
पकड रे सागऱ्या मले, पकड रे, पकड रे, लय लागलं रे मले, पकड रे सागऱ्या, लागलं लागलं रे. अरे अरे, घसरली रे मी इथून वरून येता येता.
ये ये ये, लवकर ये ये, उठ उठ, थोडीशी उठ. जोर लाव आई, आई जोर लाव ना, उठ उठ उठ. बहीण माय बी कशी पडली हो तू? हा बरोबर पाहता नाही येत, काही नाही. बाबा, अरे बाबा, इकडे या बरं, आई पडली नाही जोरात, लवकर या इकडं. त्या बहीण माय बी, हे कशी पडली रे सागर, हे कशी पडली? हा बापा बापा, चांगली घसरली. थांब थांब, आलो मी, थांब. बाबा, तुम्ही इकडून पकडा तिले, इकडून पकडा तिचे हे इकडला हात पकडा तुम्ही, मी इकडून पकडतो तिले. चला, तिले पहिले रूममध्ये घेऊन जाऊ, चला लवकर. हो हो हो, आलो ना, आलो ना, आलो आलो.
पकडावं लवकर वा, पकडावं पकडावं. काय वा, तुम्ही तिथं उभे आहे काय ते? बाबू सागर, पकड रे मले, पकड रे लवकर रे, पकड रे. यो माणूस नाही पकडत रे. ये रे, ये रे, पकड रे, लय लागलं रे मले जोरात.
बाबा, पकडा नाही तिकडून, मला उचलून नाही राहिले ना, पकडा ना थोडसे. मीच पकडतो तुले, कोण येणार आहे दुसरं पकडाले? हा, कशी वागशील तू माझ्यासोबत? हा, तरी चाललं मले, मीच येणार आहे, दुसरा कोण येणार आहे तुला पकडाले? हा, एवढी पडली तरी तिचं वाले हेच नाही केलं.
पकडा ना तर मग, काय पाहून राहिले मग तिथं? पकडा.
दुखून राहिलं मायवाला.
हा, आलो आलो. हा, टेंबलू नको तिथं, आलो चाललो इले घेऊन.
लयच लागलं का जी सागरजी आईले? लयच लागलं का? हा, चांगलंच लागलेलं दिसून राहिलं ना, लढून राहिले ना था.
चांगलीच घसरली ना, चांगलीच घसरली ते. आता म्हाताऱ्या माणसाले किती लागते मग ह्या वयात? मग चांगलीच घसरली ते, चांगलंच लागलं तिले. डॉक्टरनं औषध लिहून दिलं ना, टूब गिब लिहून दिलं, आता घेऊन येतो. इंजेक्शन दिलं तिले, इंजेक्शन दिलं, आराम पडन का तर काय माहित, का मुका मार लागला का काय तर काय माहित. अरे घसरली ते, घसरलं तिले, पूर्ण कमरीले घसरलं आहे ते. अहो, घसरत आली का तर काय माहित. हा, लय लागलं ना तिले, ते पण टेंबलूनच राहिली ना.
<laughs> नुसती गोष्टी करून राहिले का हो तुम्ही वा? हा? जा ना औषध घेऊन ये ना, तुम्ही औषध घेऊन या ना कोणीतरी. जा ना सागरजी, घेऊन ये ना औषध, जा. त्याइथं वालं काय आहे, टूब आहे, गोळ्या आहे, काय आहे तर घेऊन ये ना. ते पाय ना, त्याला लय लागलं जी.
बाई, इथं इथंच भरा लागते मा, मग इथं इथंच भरा लागते. आपल्या राहतो तिथं तिथंच भरा लागते. काय स्वर्ग न नरक काही पाहिलं नाही कोणा, इथंच करणी आणि इथंच भरणी आहे, असं आहे. मग हे तिचे पाप होय, मग तिचे पाप होय. दुसऱ्याच्या लेकी बाईचं मन दुखवणं म्हणजे हे तिचे पाप होय.
तुम्हाला काही वाटते का नाही वाटत हो? वाटते का नाही वाटत? हा, मांस मागं लागले का सारेच्या सारे? हा, हे सारी ना भुवारी आपल्या घरी, म्हणून एवढं होऊन राहिलं हे. नाही तर आतापर्यंत नाही पडली मी. आताच कशी काय पडली मी? आताच कशी काय पडली? हा, हे भुवारी होय आपल्या घराला लागली.
<laughs> याच्यातही आता माहीच गलती आहे. मी ना काय केलं कोणाचं काही समजतच नाही मला. हा? याच्यातही मलाच दोष देते ते यावाले आई.
राणी, तू कानी लढू नको, फक्त लढू नको आणि टेन्शन घेऊ नको. त्यासोबत मी हाव ना, मी हाव ना त्यासोबत. जाऊ ना आपण 2 दिवसात, 2 दिवसात ही रूम पाहून चाललो जाऊ. हा, चाललो जाऊ. म्हणून म्हणलं तुला इकडे येऊ नको. हा, हे वाली तुला पाहून बोलते नाही, आई तुला पाहून बोलते, पण तू आली, त्याकडून काही राहणं झालं नाही, तू आली इथं.
येणारच ना सागरजी. हा, एवढ्या जोरात पडलं, माया याच्यात काही इन्सानियत नाही आहे का? हा? माणुसकी अजूनही आहे माया याच्यात. येणारच ना, शेवटी सासू आहे माईवाली.
तू सासू मानतो बा तिले, तू सासू मानतो, ते नाही मानत ना तुले सून.
कसं मानू अजून? कसं मानू मी? हा, उठून पळत आली माझ्या पोरासोबत, मी सून मानू का तिथे?
लागलं मला सारं, किती लागून गेलं मला, माई कंबर मोडली का काय तर काय माहित का. आई, तुम्ही अशा काहून बोलता जी मले? नुसते बोलत राहता रे तुम्ही. मी ना काय केलं जी तुम्हाला? दोन पोरी आहे, हा? तुमच्या पोरीले असं कोणी बोललं असतं तर चाललं असतं का? एवढा एवढा राग काहून करता जी मायवाला?
आई, तू निघ, निघ इथून, माझ्या रूममधून निघ लवकर. जाय, जाय, मला तुझे तोंडही नाही पाहत आहे. जाय लवकर, पहिलेच मला लागलं.
बाबा, तुम्ही सांग ना की आईले समजावून, आईले सांग ना समजावून तुम्ही. बाबू, अरे ते समजवण्याच्या लायकीची असती तर कायले असं राहिलं असतं, तू सांग बरं. एवढं लागलंय तिले तरी तिचा हमपणा सुटणार नाही ना. हा, एवढं लागूनही तिला अक्कल आली नाही ना. हा, तरी गरमी आहेच ना तिच्या अंगात अजूनही. जाऊ दे ना, त्या बहीण मागे जाऊ दे. तुला जायचं आहे ना, 2 दिवसात तू रूम पाहतो म्हणतो ना, जा जा. तिथं मला कोण करते पाहू, मला करता येतच नाही. हा, पोरीले फोन केला मी ना, दोघीले फोन केला होता. त्या म्हणते मायवाला टेस्ट आहे म्हणते, काय टेस्ट आहे त्याच्या, तर त्या काही येत नाही म्हणते. मायले पार येऊन नाही राहिले ना त्या. आणि राहू दे मग, राहू दे, तिला करू दे ना, काय करते ते तर माहित पडते आता. जाऊ दे, जा तू, तुला जायचं आहे तर. बाबा, विचारच आला ना डोक्याला आता. हा, अशा ह्याच्यात तिले एकटं सोडता येत नाही ना, शेवटी माय होय ना. लोक काय म्हणन मले, तुम्ही सांगा बरं, लोक काय म्हणन? हा, अशा ह्याच्यात तिले उठताही नाही येऊन राहिलं, बसताही नाही येऊन राहिलं ना. अशा ह्याच्यात जर मी सोडून गेलो तिले तर लोक नाही का मले म्हणन, माटोंडावर थुकन ना, एकटाच आहो ना मी, तुम्हाला मायाशिवाय कोण आहे ना, माय मले तुमच्याशिवाय कोण आहे? हा, पण हे वाली राणीला इथं जगू नाही देत. कमी बोलते का राणी दिसल्याबरोबर तिले शिवा देणं चालू होते आईच्या. कसं कसं करावं आता, मला विचारच आला.
हो, काही विचार नको करू. तिले विचार नाही आहे तुमचा वाला आणि तुझ्या बायकोचा काय विचार करतो? मला दोन पोरी आहे बाई, तू तुझ्यावरला मला बापच समज मा. हा, आता मी हारलो हिच्या पायी, शेवटी माझी बायको आहे, मी हारलो हिच्या पायी, मी काही करू शकत नाही. तुला जायचं आहे जा मा.
कसं करतो राणी? हा, रूम तर पाहून राहिलो आपण, 2 दिवसात रूम भेटायला काही हे नाही लागत, रूम लगेच भेटते. पण कसं करतो, अशा ह्याच्यात सोडून जाऊशाही नाही वाटत, शेवटी माई माय होय. हा, कसं करावं मला समजून नाही राहिलं, तू सांग बा. हा, शेवटी तुला राहा लागते, मी तर कॉलेजमध्ये जातो. आपण काय करायचं मग आता सांग. हा, इथं बाबाला करता नाही येत, मला करता नाही येत. हा, आणि तुले मी म्हणू शकत नाही, त्यावर दबाव टाकू शकत नाही, कारण की हे तुले काही चांगली पाहत नाही. हा, आणि शिवाय देते तुले पाहिल्याबरोबर, कसं करायचं?
हे कायले थांबते रे, तिले तर मोकाच पाहिजे, तुला घेऊन उठून पाहायचा, तिले मोकाच पाहिजे, ते नाही थांबत, ते नाही थांबत.
चुपचाप राहतं का तू? चुपचाप राहतं का? तोंड बंद कर ना, तू आलं तोंड बंद कर ना. हा, नाही तर पडली तर पडली, मी आता एक देईल त्यावाले याच्यावर ठेवून चांगली. बाबू जाय मा, हे काही चांगली राहत नाही, जाय मा तू त्या पोरीला घेऊन जाय. हा, काय रूम न जाय.
कसं करावं राणी आता, काय करावं? हा, माय मन नाही मानत, माय माय होय शेवटी राणी, कसं करू मला समजून नाही राहिलं, माय डोकं पागल झाल्यासारखं लागते. हा.
सागरजी, तुम्ही टेन्शन नका घेऊ. काय करन तुमची आई मले, जास्तीत जास्त शिवात देन बोलन. आ, 4-8 दिवस ऐकून घेईन मी. आ, पण अशा याच्यात सोडून जाईन तर काय म्हणन लोक? लोक म्हणन बायको आली म्हणूनच हे अलग झाले म्हणन, अशा याच्यात सोडून गेले म्हणन. आ, तुम्हालाही चांगलं म्हणणार नाही आणि मलाही चांगलं म्हणणार नाही. आ, राहू द्या, थांबून जाऊ आपण 8-10 दिवस. ते 8-10 दिवस म्हणजे ते बरे होतपर्यंत थांबून जाऊ. आ, आणि मग लगेच ते एकदाच्या चांगल्या झाल्या म्हणजे मग तुम्ही रूम पा, मग चाललं जाऊ आपण.
याले म्हणते संस्कार. हा, लग्न झाल्यानं, पहिलं लग्न झाल्यानं, दुसरं लग्न झाल्यानं असं काही नसते. शेवटी बाई होय तू, बाईचं दुःख बाईलेच समजायला पाहिजे ना. पण तुले काय समजणार? तुले दोन दोन पोरी असूनही बी तुले अक्कल नाही आहे ना. काय ते त्या पोरीचे संस्कार, मायबापाने किती चांगले संस्कार दिले. हा, एखादी दुसरी असती ना, मोका भेटल्याबरोबर उठून पाहिली असती लगेच नवऱ्याला घेऊन. पण ते पोरगी थांबायला तयार आहे, तुम्ही एवढ्या शिवाय देतो तिले तरी.
बाबा जाऊ द्या, बोलू नका आता तिले बी, तिले नका बोलू, राहू द्या, तिले आराम करू द्या, मी औषध घेऊन येतो.
काय बोलू नको म्हणतो राजा, काय बोलू नको म्हणतो तू? हा, तुझी माय होय, ते पडली, तुझे मन दुखते समजू शकतो मी. हा, पण तिने चांगलं वागाव. हा, तिने चांगलं वागाव ना, चांगली वागतच नाही ना. त्या पोरीनं काय वाईट केलं हिचं वालं, मला हेच समजत नाही. हा, एवढी चांगली पोरगी, हा, सून आली आपल्या घरी, तिचं स्वागत करायचं तर तिच्यासोबत असे कारस्थान करते हे वाली बाई. हा, आणि काय म्हणतो तू? जाऊ दे च्या बहीण माय बी, जा औषध घेऊन ये. आणि बाई जाऊ बाई, स्वयंपाक गिंपाक कर ना थोडंसं, आणि ते गरम पाणी ठेवजो तिचं वालं, ते डॉक्टरांना सांगितलं ते पुसाले काय होईतं.
बाबा ते पिशवी भेटते गरम पाणी, म्हणजे गरम पाणी भरायची त्याच्यात, आणि ते नाही का पिशवी भेटते आणि ते घेऊन येतो मी, मेडिकलमध्येच मिळते, त्याच्यात गरम पाणी टाकायचं आणि ते शेकायचं, त्यांना कमी पडते त्यांना.
बरं ठीक आहे मग, जा ये घेऊन जा ये.
हो, जातो जातो.
मग काय ठरवलं रे तुम्ही रे? हा, काय ठरवलं तुम्ही? कसं करता मग? जेवणा खावणाचं कसं करत आहे रे? पैसे गिसे काढून राहिले का, कसं करता?
अहो आई, आमची काल पोरा पोरायची काल का नाही तिथं बंडीवर बसून होतो आम्ही, तर सगळ्यांना असा विचार केला आता आपलं घनश्याम दादा तर आहेच नाही घरी, कामावर गेला. आणि हे जतीन भाऊजी, आई आहे वाटते जतीन भाऊजीची, हे जतीन भाऊजी नाही का, जतीन भाऊजी ते बी गेले वाटते इले ज्योतील घेऊन नाही दवाखान्यात. होजी मामीजी, दवाखान्यात गेले वाटते ना जतीन भाऊजी?
हो हो हो, जतीन गेला दवाखान्यात. जतीन घेऊन गेला जतीन दवाखान्यात.
सर्व मिळून मग आम्ही विचार केला का दोन दोन पायले तांदूळ घ्यायचं बा, दोन दोन पायल्या तांदूळ प्रत्येकाच्या घरचे आणि 200-200 रुपये काढायचे माल मसाल्याले आणि कढीनं हे आपला मसाले भात करायचा बा म्हटलं, आणि ते लापसी, लापसी नाही का रव्याची, तर ते करायचं बा म्हटलं. तर असं म्हणलं, आता तुम्ही सांगा काय करायचं तर सांगा तुम्ही बाया.
अरे मस्त मस्त, एक नंबर जमलं, मस्त मस्त जमलं. मागच्या वेळेस भाजी पोळी गिडी बनवली होती ना, आता यावेळेस मस्त मसाले भातच बनवू. आवडीनं खाते लहान लहान लेकरं तर मस्त खाते रे आवडीनं. हा, आणि त्याच्यासोबत लापसी, हा, रव्याची, मस्त जमते, मस्त जमते. हो, जमते गिमते म्हणा, जमते गिमते. आणि मग दोन दोन पायल्या तांदूळ काढायचे का मग? हा, एवढे मोठे कायले लागते रे प्रत्येकाच्या घरचे दोन दोन पायल्या?
हो ना बाबू, लय होईन रे बाबू. थांब बापा, मला इकडून बसू दे, ये दिसतही नाही मला. मीच कायले एकटी इकडं बसू मग? बस ना तर, तुले कोण म्हणलं तिकडं बस म्हणून? तू तर जाऊन बसली तिकडं. ये बस. दोन दोन पायले जास्त नाही होईन का रे बाबू? हा, हो रे सूरज?
आजी अंता मामी, नाही होत जास्त. आजूबाजूचे लय लोक येते. हा, मग आपले गणपतीचा प्रसाद म्हटल्यावर, महाप्रसाद म्हटल्यावर येते लहान लहान लेकरं डबल तिबल. मग अगय पगय करून घ्यायचा. उरला गिरला तर वाटतं येते बाहेर गावी नेऊन घेऊन, असं काही नाही. उरतच नाही पहिली गोष्ट, आवडीन नेते लोक तर. मग कोणी कोणी तर जेवणही करते आणि मग घेऊनही जाते. राहू दे ना मग, का होते जास्त वास्त केलं तर? हो ना मामीजी, बरोबर आहे ना. कमी नाही पडला पाहिजे, पण कमी पडला नाही पाहिजे.
नाही नाही, देवाचं आहे, कमी नाही पडत. कमी कुठं पडते का? कमी नसते पडत. बरोबर आहे तुमचं वालं आणि ते बरोबर आहे, कमी नाही पडलं पाहिजे. बरोबर आहे, बरोबर आहे. काही नाही होत, जास्त वास्त पाहिजेच. बरोबर आहे तुमचं. मग काय 200-200 रुपये द्यायचे आहे ना? बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. मी तर देतो बा. देवाच्या नावावर कायले कंजूशीपणा करायची आणि कायले एवढं? तुम्ही ठरवलं ना पोरा पोरा आहे ना, तर बस झालं मग, ठीक आहे. बापा बापा, गंगी तर पहिली वेळेस चांगली बोलून राहिली. हा, देवाच्या नावानं कायले कंजूसपणा करायची म्हणा. कोण कंजूसपणा करते बाई? आम्ही तर नाही करत बापा. दोन दोन कायले, चार चार घेऊन जाई ना, वर्षातून एकच वेळा येते.
चुपचाप राह ना जी कौसुबाई, ऐकू गिकू गेलं तिले तर काय म्हणते इच्छा इथं तुमची. <laughs> ते बाई आहे पहिलेच गुमनी. हो जी कौसुबाई, <laughs> तिथं काही सांगता नाही येत. आता तिथं भांडायला भिडन तुमच्यासोबत.
हो बापा, इथं काही सांगता नाही येत बापा. मग लयरी बाई आहे हे. अहो, चंदा नाही दिसून राहिली, चंदा कुठं आहे तर?
नाही जी, तिचा भाऊ न भावजाई आहे ना, म्हणून तर आली नाही ते. मग काही आहे ना, आपण जे म्हणलं ते करते.
तेवढं काही नाही चंदाचं एवढं. बरं बाप्पा बरं. मग मागा रे, आणि दोन दोन पायल्या तांदूळ मागा आणि 200-200 रुपये जमा करून घ्या मग तुम्ही पोरं पोरं.
काकू, आम्ही काही जमा करत नाही, तुम्हीच आणून द्या इथं यावाल्या माया घरी. हा, प्रत्येकाले सांगितलं, तुम्ही आता बायाले बाकीच्याले सांगा, आम्ही काही कोणाच्या घरी जात नाही मागाले. हे देवाचं होय, तुम्ही स्वतःहून आणून द्या. हा, याच्या घरी जा रे बा आणि त्याच्या घरी जा रे बा, असं नाही झालं पाहिजे. तुम्हीच आणून द्या इथं. हा, दोन दोन पायल्या आणि 200-200 रुपये इथं जमा करून आणून द्या माझ्या घरी. आहे का नाही रे सूरज? बरोबर नाही का रे सूरज? हा हो बे, आणते द्या, आणते इथंच आणून द्या. आणि आपले अंजनी काकू नाही का, त्याचवाले ते वाडी आहे का नाही, तिथं स्वयंपाक बनवू आपण, जमन ना तिथं?
हो रे, ते जागा मोकळी सोकळी बी आहे चांगली, तिथंच बनवू मग, तसंच करू मग. चालते चालते चालते, तिथंच बनवा मग.
वहिनी जा ना जी, चाय घी मांड ना, जा ना. एवढे जण आले तर चाय मांडा, तुम्ही बसूनच आहे, चाय मांडायचा तर.
हो बापा, हे श्याम भाऊजी बी अलगच आहे. हा, बायको आली तेव्हा नाही करन एवढं, हा, माझ्यासोबतच करते निसते. हा, यायचा भाऊही नाही बोलत मला एवढं. आजी मांडला ना चाय, मांडला ना तुमच्या पहिले, समजते ना मले. हा, मी बी बाईच होय शेवटी. घरी आलेल्या लोकायले काही बिनचान पाठवणार आहे? आता एवढे जणी आल्यावर मग काही चाय मांडला, कैचाच कैचाच मांडला, उकडून राहिला चाय. बसतो म्हटलं चाय होईपर्यंत तिकडं.
काय भाजी होय का जी ते शिजवाले एवढा टाइम लागते? झाला असं ना आतापर्यंत.
हो, झाला असन जी, झाला असन. आणतो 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 बापा, आणतो आणतो.
बापा बापा, श्याम तर बोललाच आहे. हा, बायकोले नाही करत करस एवढा. हा, आणि वहिनीले टच टच बोलते. हा बापा बापा, लय शाय नाही येत पोट्ट. माहीतच पडन म्हणा, बायको आल्यावर माहीतच पडन. आम्हा चाय ठेवला का तुला छाया? अय पुरी, पुरी, माय बाई, चाय काय ठेवला हो तुला? हा, आणि मला जायचं आहे बिचारे घरी लवकर, काम तसेच पडले आहे व. हा, आता ते दोघे नवरा बायको गेले बिचारे दवाखान्यात. ज्योती येईपर्यंत सर्व कामं झाले पाहिजे ना बिचारे. सर्व स्वयंपाक पाणी सगळं तसंच पडलं आहे हो बिचारे. मी जातो बाबा, बसा तुम्ही. नाही हो, मला जायचं आहे ना. कसं बाई, बाई तुला काय ठेवला हो चाय हो? विचारायला तर पाहिजे नव्हतं हो बाई. हा हो छाया.
आजी काकू, आता तुम्ही सारखे सारखे थोडी येता आमच्या घरी, म्हणून ठेवला. काय दोन दोन गोट चाय घेऊन घ्या, काय एवढा आहे तो त्याच्यात? एवढा काही उशीर नाही होत एक कप चाय प्याले, एवढा कोणता उशीर होऊन राहिला? बसा दोघीच्या दोघी बी. अजून तिकडून नाही म्हणलं असतं मग माया सासून का माया मैत्रिणी आल्या आणि चाय नाही मांडला बा म्हणून. मग माया सासू तर आहेच बोलाले, पट्टच कनच बोलते.
पाय बाई हे वाली, हा काय पोरगी आहे बाई हे? हा, इले ना बिलकुल का नाही बोलाले, एक शब्द खाली पडू देत नाही ते. तिले मोका भेटला का बस झालं बोलणं. आता मी ना कायले म्हणलं बाई तिले, आणि मी कायले म्हणणार? मानशीन तर पा, नाही मानशीन तर नको मानू. तेच दिसणार सारेले, हा कशी सून आहे आणि कशी नाही, तर मी कायले म्हणू?
थोडं लवकर लवकर कर जा रे पोट्टे उद्या. हा, थोडं लवकर लवकर कर जा. हा,
काकू, आम्हीच थोडी करणार, तुम्ही आहे ना बाया, आम्ही तुम्हाला करू ना सपोर्ट. तुम्ही ये जा. हा, तुम्हीच करणार आहे, आम्ही थोडी करणार आहे काही.
अरे बापा, हो का रे? आम्हाला वाटलं का तुमची मीटिंग झाली बा आणि तुमचं <laughs> सारं झालं तर तुम्हीच करणार का काय का? आम्हाला माहीतच नव्हतं का आम्हीच करणार बा म्हणून.
काय हो मावशी, तू बी मजाक उडवतो बिनफालतू आमची. आम्हाला हे जमणार आहे का ते? हा, मसाले भात नाही, हे न ते कढी आम्हाला जमणार आहे का?
अरे मजाक करून राहिली, तू बी भल्ला साहेबा. हा, कोणत्याही गोष्टीला सिरियस घेतो. हा, तू रोशनी सारखा नाही बा, रोशनी नाही आहे एवढी, हसून कसून बोलत राहते बिचारी. तिले खरं खरंही म्हणलं तरी मजाकच वाटते. हा, तेव्हा रोशनी सारखा नाही आहे, तू लवकरच टेन्शन घेतो कोणत्याही गोष्टीचं.
मावशी, रोशनी रोशनी होय, मी सूरज होय ना.
हो म्हणा, ते बी बरोबर आहे, रोशनी रोशनीच पोरगी आहे, तू सूरजच होय.
थांबा, बसा, मी आणतो आता. चाय झाला असं आतापर्यंत, आणतो आणतो. बाई, एवढे कपही नाही बाई माझ्या घरी, कपही आणाले लावा लागन श्याम भाऊजीले. श्याम भाऊजी, थोडेसे कप देण्याचे आणू. हा, अंता मामीच्या घरचे कप देणं आणून थोडेसे. हा, एवढे कप पुरणार नाही, आपल्या घरी आहे नाही.
ठीक आहे ना वहिनी, देतो ना आणून, पण अंजनी काकूच्या घरचे आणून देतो, काऊन का अंता मामी तिथंच बसून आहे. हा, त्याच्या घरचे आणून देतो.
कुठचेही द्या आणून, पण द्या.